Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं Vishwa 24 News चॅनलमध्ये. 25 लाख चोरणारा बॅंक मॅनेजर स्थानिक गुन्हे शाखेने केला गजाआड. दिनांक 23/6/2025 रोजी संध्याकाळी 7 वाजताच्या सुमारास इटकल टोल नाक्याच्या पुढे सोलापूर हायवेवरती धाराशिव हद्दीमध्ये लोकमंगल कॉपरेटिव्ह बँक नळदुर्ग शाखा येथून सोलापूरकडे कॅश घेऊन जात असलेल्या लोकमंगल कॉपरेटिव्ह बँक नळदुर्ग शाखेचे मॅनेजर कैलास घाटे यांना मारहाण करून त्यांच्या डोळ्यात चटणी टाकून त्यांच्याकडील 25 लाख रुपयाची अज्ञात दोन व्यक्तींनी लूट केल्याबद्दलची घटना घडली होती. याबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार व पथक यांना माहिती मिळताच घटनास्थळाकडे रवाना झाले. सदरील घटनेमधील जखमी व्यक्ती कैलास घाटे यांची सार्वजनिक रुग्णालय नळदुर्ग येथे भेट घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्याच्या संदर्भात इतर अतिरिक्त माहिती मिळविण्यात आली. माननीय पोलीस अधीक्षक श्री रितू खोखर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती शफकत आमना यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार यांनी 3 टीम तयार करून तीनही टीमला गुन्ह्याच्या बाबतीत मार्गदर्शन करून सूचना देण्यात आल्या. सदरील टीमने घटनेतील जखमी कैलास घाटेची अत्यंत सखोल चौकशी केल्यानंतर त्याच्या देहबोलीवरून सदरील गुन्हा त्यांनीच केला असल्याची दाट शक्यता निर्माण झाल्याने त्या अनुषंगाने त्यास पैशाची काय आवश्यकता होती याबाबत गोपनीय माहिती काढली असता सदरील युवकांवर मोठ्या प्रमाणात कर्ज असल्याची माहिती प्राप्त झाली. सदरील युवकास ऑनलाईन गेम खेळण्याची सवय होती आणि या सवयीपोटी त्याचे मोठे आर्थिक नुकसान झाले होते. ही बाब देखील चौकशीमध्ये समोर आली होती. या सर्व माहितीच्या आधारे तसेच प्राप्त झालेल्या तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आज रोजी संशयित जखमी युवकास विचारपूस केली असता सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलिसांना अधिक चौकशी केली असता संशयित युवक जो की नळदुर्ग लोकमंगल बँकेमध्ये स्वतः मॅनेजर या पदावर कार्यरत होता, यांनी सदरील रॉबरीचा बनाव स्वतः रचला होता. त्याच्या आर्थिक अडचणीमुळे सदरील गुन्ह्यातील 25 लाख रुपये स्वतः चोरून लपवून ठेवले आणि ते काढून देण्याची देखील तयारी दर्शवली. त्या अनुषंगाने आज रोजी आरोपी नामे कैलास मारुती घाटे, वय 35 वर्ष, राहणार नळदुर्ग, तालुका तुळजापूर याचेकडून गुन्ह्यात चोरीस गेलेली एकूण 25 लाख रुपये रक्कम रीतसर जप्त करण्यात आली.
सदरील कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती शफकत आमना यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक सचिन यादव, पोलीस ठाणे नळदुर्ग, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदर्शन कासार, सचिन खटके, अमोल मोरे, पोलीस ठाणे नळदुर्ग, सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद कांगणे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार जावेद काजी, शौकत पठाण, प्रकाश अवताडे, फरहान पठाण, विनोद जानराव, नितीन जाधवर, समाधान वाघमारे, दयानंद गादेकर, बळीराम शिंदे, पोलीस नायक अशोक ढगारे, बबन जाधवर, चालक पोलीस हवालदार विजय घुगे, सुभाष चौरे, मेहबूब अरब, पोलीस अंमलदार डोंगरे, भोसले, दहीहंडे यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पडलेली आहे. महाराष्ट्र प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.